नमस्कार मंडळी, दिल दोस्ती दुनियादारी या झी मराठी वाहिनीवरील मालिकेमधून घराघरात जाऊन पोहोचलेला अभिनेता म्हणजे अमेय वाघ. मोठे डोळे, गालावर खळी, चॉकलेट बॉय, तरुणांच्या गळ्यातला ताईत म्हणजे अमेय वाघ. अमेय वाघ यांचा जन्म 13 नोव्हेंबर 1987 रोजी पुणे येथे झाला. अमेय वाघ यांचे शिक्षण पुणे येथेच पूर्ण झाले. कॉलेजमध्ये असतानाच ते नाटकामध्ये काम करायचा. अमेय वाघ एकत्र कुटुंबात राहत होते. त्यांच्या कुटुंबात जवळजवळ 65 सदस्य होते. त्यांच्या कुटुंबाचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय होता. अमेय वाघ यांनी 2009 साली थ्री इडियट्स ह्या चित्रपटातील चतुर या भूमिकेसाठी ऑडिशन दिले होते, पण काही कारणास्तव ते नाकारण्यात आले होते. अय्या या चित्रपटातून अमेय वाघ यांनी हिंदी चित्रपटात पदार्पण केले होते. त्यांनी आईचा गोंधळ या मराठी चित्रपटातून मराठी चित्रपटसृष्टीत पहिले पाऊल टाकले. त्यानंतर फास्टर फेणे, मुरंबा, धुराळा अशा अनेक चित्रपटांमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणारा अमेय वाघ सोशल मीडियावर प्रचंड गाजला. तर मंडळी, ही झाली अमेय वाघ यांची कलाक्षेत्रातील कारकीर्द. अमेय वाघ यांना प्रेक्षक दररोज रुपेरी पडद्यावर पाहत असतात, परंतु त्यांची पत्नी नेमकी कोण आहे हे फार कमी लोकांना ठाऊक आहे. अमेय वाघ जरी सोशल मीडियावर सक्रिय असले तरी त्यांची पत्नी सोशल मीडियावर फारशी ॲक्टिव्ह नाही. अमेय वाघ यांच्या पत्नीचे नाव साजिरी देशपांडे आहे आणि ती कलाक्षेत्रापासून खूपच दूर आहे. या दोघांचं लव्ह मॅरेज आहे. जवळपास 13 वर्ष डेट केल्यानंतर दोघांनी कुटुंबाच्या संमतीने 2 जुलै 2017 रोजी पुणे येथे लग्नगाठ बांधली. साजिरी दिसायला प्रचंड सुंदर असून अत्यंत शांत स्वभावाची आहे. साजिरी स्वतः उच्चशिक्षित असून मुंबईमध्ये Colgate Global Business Services Private Limited कंपनीत काम करते. अमेय वाघ उत्तम कलाकार असून तितकाच चांगला माणूस आणि पतीसुद्धा आहे. तर मंडळी, तुम्हाला ही मराठमोळी जोडी आवडली का आणि कशी वाटली संपूर्ण माहिती? आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.